हॅलो.
बोला ना.
संजय भाऊ राठोड ते एक पोस्ट टाकायला नाही पाहिजे. ते आमच्या समाजाचे नेते आहेत, ते देशाचे नेते आहेत.
कस कस काय ना? अरे समाजाचं सोडा, तो समाजाच्या नावानं काय काय करतोय ना.
संजय
परवाच्या दिवशी त्यानं समाजाच्या एका माणसाला दोन कोटी रुपये घेतले म्हणून त्या माणसाला सस्पेंड केलं आणि त्या माणसाची नोकरी पण घालवली आणि त्या माणसाचे दोन कोटी रुपये पण घेतले. तुम्ही समाजाचं मला सांगू नका. आणि समाजाच्या नावाची जमीन बळकवतो, समाजाच्या नावानं काय काय कार्यक्रम घेतो, स्वतःचे काळे धंदे लपवतो, असा समाज आहे का? तुम्ही समाजाचा, आम्ही कुठल्याही धर्मावरती कुठल्याही कोणाच्या समाजावरती बोलत नाही. त्या एकट्या संजय राठोडवरती पोस्ट केली म्हणजे इथं समाज येत नाही, कळलं ना? ऐक पूर्ण आता.
हां.
मांस मटण मच्छी खाणारा माणूस गळ्यामध्ये तुळशी माळ घालतोय, त्याच्यानंतर साधू संतांचा पेहराव करतोय, चिपळ्या वाजवतोय, अनैतिक संबंध लोकांकडे ठेवणारा.
हां. हां. अहो तुळशी कोण कोण मग चित्रा मग अहो मग ते चित्रा चित्रा वाघ चित्रा वाघ काढते ना तुम्ही.
अहो ते सगळ्या चित्रा वाघनी सगळं काढलं ना. असल्या माणसाला तर चपलीनं बडवलं पाहिजे. संजय राठोड सारख्या माणसाला ना भर चौकात चपलीनं मारलं पाहिजे. संजय राठोड, मी पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, संजय राठोड सारख्या माणसाला जे चित्रा वाघने आरोप केले त्या आरोपानुसार संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं वाढवलं पाहिजे. जे मी पोस्टमध्ये लिहिलं नाही ना, जे मी पोस्टमध्ये लिहिलं नाही ते मी तुम्हाला कॉलवरती सांगते, चौथ्यांदा सांगते.
अहो ते चित्रा वाघ काही बोलत नाहीत ना.
संजय राठोड सारख्या माणसावरती जेव्हा चित्रा वाघ यांनी जे आरोप केले आणि जे सगळे कॉल रेकॉर्डिंग किंवा जी काही सगळी डिटेल बाहेर आली, जे काही त्या मयत तरुणीचे जे काही प्रकरण बाहेर आलं, त्यानुसार संजय राठोडला भर चौकात चपलीने मारलं पाहिजे होतं. मी संजय राठोडला असं बोलले म्हणून माझ्यावरती कुठं तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे का? बिनधास्त करा, मी कोणाच्या बापाला भीत नाही. आणि ठेवा फोन.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.